एकदा बुद्धीच्या खेळामध्ये आपलं स्वागत. तर पेन न उचलता या फिगर काय करायची रे? कंप्लीट करायची. Okay, start Yashraj. तर बघू शकतात, यशराजने छान ट्राय केला, परंतु खालची लाईन एक शिल्लक राहिली. बरोबर एक नाही बाळांनो? तर मस्त ट्राय केला यशराज. एक वेळेस ते अंडोचं बटन दाब, एकच वेळेस हा, बस. चला, आता त्याच्यानंतर यायला परीक्षित. परीक्षित सॉल्व. ते बघा, परीक्षित मस्त ट्राय करायला आहे. तर बघा काय झालं रे, तरी पण एक लाईन या ठिकाणी शिल्लक राहिले. ठीक आहे, छान ट्राय केला परीक्षित. चला अरे वीर, आता पटकन. तुम्ही सुद्धा हा घरी प्रयत्न करून खेळ खेळू शकता मुलांना. तर काय झालं, तरी पण आर्यवर एक लाईन शिल्लक राहिली. चला आदिती, ट्राय. तरी पण काय झालं, एक लाईन स्टार्ट बघू शकतात. तर बघा, अशा पद्धतीने सगळ्यांनी ट्राय केलं. तुम्ही सुद्धा घरी एकदा याचा प्रयत्न करून सांगू शकता की याचा आन्सर काय. ठीक आहे, एकदा आपल्याच क्लासचा विद्यार्थी ट्राय करतोय, त्याचं असं म्हणणं आहे की त्याला समजलंय कसं करायचं. तर बघा काय वाटतं, होईल का रे सॉल्व? मला वाटतं होईल.
अरे, सॉल्व झालं, व्हेरी गुड. तर अशा पद्धतीने ह्याचं सोल्युशन होतं. तर असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा. Thank you.